नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो फायनली आषाढी वारीला. सालाबादप्रमाणे आम्ही पंढरपूरची वारी कधी चुकवत नाही आणि यावेळेस आम्ही नित्यनियमाने परत निघालो वारीला. बघता बघता आम्ही पोचलो लोणावळ्याच्या गर्दीमध्ये. बघतोय तर लोणावळा पूर्ण टुरिस्ट पॉईंटनी पूर्ण पॅक करून टाकला होता. बघेल तिकडं इकडं तिकडं नुसती गर्दी गर्दी गर्दी. नेहमीप्रमाणे घाटातले मित्र आपल्याला भेटलेच. त्यांच्यात हा नवीन कोण पाहुणा पण आला होता वाटतं. लोणावळ्याच्या घाटातली मजा बघत बघत आम्ही निघालो पुढे. पुढे आल्यावर बघतो काय सगळीकडे नुसतं धुकं आणि ट्रॉफिक. धुक्यांना चिरत आणि ट्रॉफिकला फाडत फाडत आम्ही निघालो पुढे. तिथून पुढे आम्ही आलो कात्रजच्या बोगद्यामध्ये. साताऱ्याचा घाटवरती चढून आल्यानंतर साईबाबांची आठवण होते आणि आपल्याला इथं भव्य मूर्ती दिसते, तर साईबाबांचं दर्शनच होऊन जातं. बघता बघता आम्ही 10 वाजता मम्मी पप्पांना घ्यायला गावच्या घरी पोचलो. त्यांना घेऊन आम्ही पोचलो पंढरपूरला. बघतो तर काय सगळीकडे गर्दीच गर्दी. आम्हाला काय VIP pass असल्यामुळे आमची गाडी डायरेक्ट आतमध्ये. पंढरपूरच्या पश्चिम द्वाराजवळ आम्ही गाडी पार्क केली व तिथून आम्ही निघालो स्नान करायला चालत चंद्रभागा या नदी ठिकाणी. मंदिराच्या परिसरातली लाइटिंग बघून तर एकदम भारीच वाटलं. चंद्रभागा नदीवरती जाऊन आम्ही स्नान वगैरे केलंय, एकदम मन असं प्रसन्न झालं आमचं. इथे असलेल्या काकांनी आमच्या कपाळी मस्तपैकी गंध वगैरे लावला. तिथून आम्ही निघालो मंदिराकडे प्रदक्षिणा करण्यासाठी. तिथून बाहेर निघाल्या निघाल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी स्मारकाचं पण दर्शन घेतलं व तिथून आम्ही निघालो बिरोबा देवालय आरेवाडी या ठिकाणी.
श्री क्षेत्र
सकाळी आम्ही तिथे आरेवाडीला पोहोचलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही तिथे व तिथून आम्ही परत निघालो मम्मी पप्पांना सोडायला आमच्या गावी. गावी आल्यावर तर वातावरण थोडं वेगळंच असतं, तर मन एकदम प्रसन्न असं होतं. तर इकडे जर आपलं जरा शेतीचं काम वगैरे चालू होतं, त्याची पाहणी वगैरे केली, इकडे तिकडे केलं व तिथून आम्ही परत निघालो कर्जतला जायला.
बघता बघता फायनली आम्ही एकदाचे पोहोचलो कर्जतला.